श्लोक दहावा. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांभसा. अर्थ, जो फलासक्ती सोडून कर्मे ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण करतो तो कमळाचे पान जसे पाण्याने लिप्त होत नाही तसा तो पापाने लिप्त होत नाही. विवरण. मागील दोन श्लोकात शरीराच्या सर्व क्रिया या इंद्रियांचे आपापल्या विषयातील वर्तन असते असा त्याचा कर्ता मी नाही असे तत्वविद जाणतो असे भगवंताने सांगितले आहे. या श्लोकात फलासक्ती सोडून प्रत्येक कर्म ब्रह्माचे ठिकाणी अर्पण करणाऱ्यास कर्माचे बंधन होत नाही असे भगवंत सांगत आहेत. ब्रह्मण्याधाय कर्माणी येथे सर्व क्रियांचा कर्ता भगवंतच आहे असा विश्वास बाळगून शरीरादी क्रियांचा कर्ता भगवंतच आहे. शरीरासह काहीच आपल्या मालकीचे नसते. या सर्व गोष्टी आपल्याला मिळतात आणि आपल्याला सोडून सुद्धा जातात. आपल्या इच्छेप्रमाणे त्यात आपण कोणताच बदल घडवून आणू शकत नाही, त्यावर आपली सत्ता नसते. मग या शरीराकडून होणाऱ्या क्रिया माझ्या किंवा मी केल्या असे समजणे हे निश्चितच योग्य ठरत नाही. जे घडते ते केवळ भगवंताचे इच्छेनुसार, म्हणून त्या सर्व क्रिया भगवंताच्या आहेत असे समजून कर्म मात्र करीतच जावे. अशा प्रकारे ब्रह्माच्या म्हणजेच एकत्वाच्या अधिष्ठानावरून कर्मे करीत राहणे म्हणजे कर्मयोग. असे कर्म निर्दोष असते. त्याच्या दोन अटी येथे सांगितल्या आहेत. संगन त्यक्त्वा म्हणजे फळाशी संबंध न ठेवणे आणि वर सांगितल्याप्रमाणे कर्म ब्रह्मात ठेवणे म्हणजे ब्रह्मण्याधाय कर्माणी. संगन त्यक्त्वा करोति यः म्हणजे अज्ञान हे जन्ममरणाचे प्रमुख कारण आहे. तसेच साधनेच्या दृष्टीने आसक्ती हे जन्ममरणाचे प्रमुख कारण मानले जाते. कारणं गुणसंगस्य सदसद्योनी जन्मसु. आसक्ती असल्यानेच अज्ञान टिकून राहते. आसक्ती संपली तर अज्ञानसुद्धा नष्ट होऊन जाते. म्हणून आसक्तीचा त्याग अत्यंत महत्त्वाचा असतो. आसक्ती असली तर हातून पापकर्म पण घडू शकते. कोणत्याही लहान अथवा मोठ्या कर्माच्या फलाची इच्छा करणे एवढाच आसक्तीचा अर्थ नाही, तर ते कर्म करताना माणसाच्या मनात असे काही विचार असतात की तो आपल्या मोठेपणासाठी, लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं यासाठी इच्छा बाळगतो आणि आपल्याला कीर्ती मिळाली किंवा अशा प्रकारचे प्रकारच्या कार्याने केलेले लोककार्य, परोपकार या गोष्टीसुद्धा एक प्रकारची आसक्तीच असते असे म्हटले जाते. मात्र स्वतःचे वैयक्तिक सुख, मानसन्मान अशा इच्छेचा पूर्णपणे त्याग करून कर्म करणे म्हणजेच संगन त्यक्त्वा. लिप्यते नस पापेन पद्मपत्र मिवांभसा. हा कर्मयोगी संसारात राहून संपूर्ण कर्म भगवंता प्रित्यर्थ करीत असल्याने कर्माने बांधला जात नाही. कमळाचे पान ज्याप्रमाणे पाण्यात राहून त्यापासून अलिप्त म्हणजेच कोरडे राहते, तसा हा योगी प्रपंचात राहून सर्व कर्म करीत असताना सुद्धा त्यापासून अलिप्त राहतो, कारण त्याने आशा, कामना, ममता आणि आसक्ती यांचा त्याग केलेला असतो. प्रत्येक कर्म भगवंताचे काम म्हणून तो करतो आणि ते सुद्धा चांगले व शुद्धच असते, त्यामुळेच त्याचा दोष त्याला लागत नाही. संसारातील अन्य भोग प्रारब्ध कर्माप्रमाणे आपल्याला भोगावेच लागतात असेही त्याला माहीत असते, म्हणून त्याचे सुखदुःख तो मानत नाही. अशा रीतीने पूर्वसंचित भोगून तो संपवतो. आणि आपल्याला अशी काही खूप मोठ्या व्यक्तींची उदाहरणं माहिती असतात की आपल्याला असं वाटतं की अरे हे एवढे पुण्यात्मे आहेत, पण यांना का बरं ह्या शारीरिक व्याधी भोगाव्या लागत आहेत? तर त्याचं उत्तर ह्या आपल्या श्लोकात दिलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की रामकृष्ण परमहंसांना शेवटच्या काळात कॅन्सरसारखी दुर्धर व्याधी झाली होती. तर त्याचं हे कारण ह्याच्यात सांगितलेलं आहे की ते पूर्वसंचित भोगून संपवत होते, पण यानंतर मात्र त्यांच्या हातून नवीन पापकर्म घडत नाहीत, म्हणून त्यांचा पापाशी नंतर संबंध उरत नाही असं भगवंत इथे आपल्याला सांगतायत. इथे आपण थांबूया.